नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करंजाडे येथील बँकांना केला पत्रव्यवहार, मराठीचा वापर करण्याचा इशारा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलनाचा इशारा. केंद्र सरकारने मराठी भाषेला 2024ला अभिजात भाषेचा दर्जा दिला असताना सुद्धा अनेक राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठी भाषेमध्ये कामकाज होताना दिसत नाही. मराठीचा मान आपण सर्वांनी योग्य प्रकारे राखणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार करंजाडे परिसरातील सर्व बँकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रक देण्यात आले व सूचित करण्यात आले, आपल्या आस्थापनामध्ये आपले पदाधिकारी व कर्मचारी यांनी सर्व व्यवहार मराठीमध्ये करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मनसे स्टाईलने उग्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा सिद्धेश पावले, शहराध्यक्ष करंजाडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी दिला आहे.
प्रत्येक ठिकाणी आहे तसं कस्टमरशी पण मराठीतच संभाषण झालं पाहिजे.
ठीक है, मैं एक काम करूंगी, मैं यही कर सकती हूँ ना कि मैं बोलूंगी भैया मराठी को यहाँ डाल दो, हमारा बैंक जो है वो ऑर्डर ले.
तुम्हाला पण त्याच्यासाठी मराठी बोलावं लागेल.
हमारा बैंक कॉल लेगा सर, मैं वही कर पाऊंगी.
तुम्हाला मराठी शिकावी लागेल, मराठी बोलावी लागेल, हे बोलतोय मी तुम्हाला. आपले सॅलरी, आपले चेक स्लिप दाखव ना, चेक स्लिप दाखव ना.
साऊथला फिरायला जातो, साऊथला मी काय होतं, साऊथला फिरायला, फिरणं आणि काम करणं यात फरक आहे.
तुमको कितना साल हो गया?
हाँ?
तुमको कितना साल हो गया? हाँ, किती किती वर्ष आले?
हो, बोलतोय काय?
काम नाही तर मराठी शिकायला लागेल, समजलं काय?
मी काय बोलतो, आम्हाला
मग उलटा कशाला बोलतो?
असा उलटा नाही आहे.
मग काय बोलला? काही जरा जरुरी आहे काय?
परमानेंट रहेगा, सीखेगा वो. परमानेंट नहीं, साल दो साल.
अरे इथे किती वर्ष आले?
मी काय बोलतोय?
किती वर्ष आले?
मी काय बोलतोय? ऐक, मी काय बोलतोय?
हा?
फिरायचं नको सांगू मला, फिरायचं नको सांगू त्याला बोलायचं.